प्रणाम. मल्लिकार्जुन खरगे यांनी काल कर्नाटकमध्ये केलेलं भाषण टीव्हीवरही दाखवतातच आहेत, वर्तमानपत्रातही सगळीकडे आलेलं आहे. आणि त्यांनी असं एकदम डोळ्यात पाणी आणून इमोशनल होत वगैरे आव्हान केलं. ते आता डोळ्यात पाणी आणून इमोशनल होत असं आव्हान केलं असं वर्तमानपत्रांनी पण म्हटलंय की डोळ्यात पाणी आणून आणि भावविवश होत असा शब्द काहींनी वापरला. आता भावविवश हा शब्द वापरणं सुद्धा आजच्या पत्रकारांना मुश्किल आहे, कारण ते फार वेगळ्या ह्याच्यात मुशी तयार. हे बहुतेक एक तर इंग्रजी माध्यमातून शिकलेले मराठी पत्रकार आहेत, निवेदिका पण तेच इंग्रजी माध्यमाच्या. तर त्यांनी आव्हान केलं. आपला मुद्दा तो आहे की चार जूनला जर इंडियाचा पराभव झाला, इंडिया आघाडीचा, इंडिया फ्रंटचा, तर तो दिवस हा काँग्रेसच्या मृत्यूचा दिवस असेल. त्या दिवशी काँग्रेस मरण पावली असं मी समजेन. म्हणजे त्यांनी असं एकदम काय म्हणतात उन्मादी होऊन अशा पद्धतीने ते विधान केलं की जर चार जूनला इंडिया आघाडी जर सत्तेत आलेली नसेल, इंडिया आघाडी, तर त्या दिवशी काँग्रेस मेली असं मी समजेन आणि माझाही तो मृत्यू झाला असं समजेन. मी अध्यक्ष आहे तर माझाही तो मृत्यू होईल. आणि माझं तुम्हाला आव्हान आहे की मग चार जूनला जर तुम्ही इंडिया आघाडीला जिंकवणार नसाल आणि माझी जी लोकसभेची आजपर्यंतची पर्याय, म्हणजे गेल्या वेळी हरले होते एकोणीसला खडगे पण हरले होते तिथून, ते हरलेलाच अध्यक्ष आहेत, त्यांनी त्याच्या जागी असलेला उमेदवार सुद्धा त्यांचाच जावई आहे परत. आता यावेळेला उभा राहिलेला, गेल्या वेळी ते स्वतः हरले, यावेळेला त्यांचा जावई उभा आहे, त्याला बाई प्रभा पराभूत तुम्ही केला तर ती माझ्यासाठी मृत्यूची सूचना राहील आणि मी असं समजेन की मी मरण पावलो आणि मग माझे अंत्यविधी करा. आणि त्या दिवशी जर इंडिया सत्तेवर आलेली नसेल आणि काँग्रेसला जर सर्वाधिक मोठा पक्ष इंडिया आघाडीतला म्हणून स्थान मिळालेलं नसेल तर त्या दिवशी काँग्रेस ही मेली समजा आणि अंत्यविधी करा, अंत्यविधी करा असं आव्हान त्यांनी केलंय. काय डेस्परेशन असेल त्या माणसाचं. तो पक्षाचा अध्यक्ष आहे आणि तो असं लोकांना सांगतोय की चार जूनला तुम्ही लाकडं आणूनच ठेवा काँग्रेसवाल्यांनो, देशभरातल्या आपापल्या गावात प्रतिकात्मक जातात की नाही हल्ली, प्रतिकात्मक कोणाला जोडे मारतात प्रतिमेला, कोणाचं अंत्ययात्रा काढतात. मला वाटतं गावागावातून त्यांनी काँग्रेसवाल्यांना एक आदेश देऊन टाकलाय की इंडिया आघाडीचा पराभव झाला आणि काँग्रेसचाही पराभव अर्थात झाला आणि काँग्रेस एक नंबरचा पक्ष सुद्धा झाली ते.
दुसरेच कुठले तरी प्रादेशिक पक्ष त्यांच्यापेक्षा पुढे गेले तर तुम्ही सरळ तो निधनाचा दिवस म्हणून जाहीर करून ठिकठिकाणी श्रद्धांजली सभा घ्या, अंत्ययात्रा काढा, अंत्यसंस्कार करा. एखाद्या अध्यक्षांनी निवडणुकीच्या आधीच आपल्या अंत्ययात्रेची, अंत्यसंस्काराची भाषा करणं म्हणजे आपल्या जरा धुकधुकी असलेल्या उमेदवार आणि मतदार आणि कार्यकर्ते यांना निरुत्साही करणं असंच आहे. पण खरगे यांनी केलंय. पण खरगे चुकले का? एका अर्थी बरोबर आहे की खरगेंना चाहूल लागलेली आहे. तसं तो मॅच्युअर माणूस आहे, त्याला कळतंय की मला अध्यक्षच मुळामध्ये एवढं केलं की या गांधी घराण्यापैकी कोणीही पराभवाची जबाबदारी लोकसभेच्या घ्यायला तयार नव्हता, म्हणून केलं. विधानसभेच्याही घ्यायची नव्हती त्यांना, म्हणून मला केलं. मला बळीचा बकरा म्हणूनच इथे ठेवलेला आहे की काही अपयश आलं तर गांधी घराण्याकडे बोट नको दाखवू, त्या खरगेंकडे दाखवा. तो दगड आम्ही बसवलेला आहे शेंदूर फासून इथे, त्याला काय तुम्हाला करायचं ते करा. तर त्यामुळे एकच आहे की आता पराभव ते मान्य करायला लागले. ज्या दिवशी ईव्हीएमचा मुद्दा निघाला ना काँग्रेसवाल्यांनी आणि इंडियावाल्यांनी, त्या दिवशी पहिलं सूचक असं हे झालं की, की त्यांनी पराभव मान्य करायला सुरुवात केली. ईव्हीएमचा मुद्दा जो काढतो ना, सगळ्यात कहर माहिती आहे ना तुम्हाला की आता जे महायुती बरोबर आहेत, आता ज्यांनी मोदींना पाठिंबा दिलेला आहे, त्या राज ठाकरे यांनी ईव्हीएम वरून रान उठवलं होतं की ईव्हीएम आहे तोपर्यंत मोदी जाणार नाहीत, ईव्हीएम आहे तोपर्यंत या देशातल्या निवडणुकीला अर्थच नाही. तेच राज ठाकरे आज ईव्हीएमच्या माध्यमातून मोदींना पाठिंबा देत आहेत. काला येतच महिना, काला येतच महिना. त्याप्रमाणे आता खरगेंनी काँग्रेसच्या मृत्यू घंटेचं निनाद वाजवलेलं आहे. चार जूनला ज्यावेळेला निकाल लागत जातील त्यावेळेला ते जर काही अंत्ययात्रेची तयारी करत असतील, श्रद्धांजलीची तयारी करत असेल, गावोगावी जर काँग्रेसच्या अंत्ययात्रा काढा असा त्यांनी आता जो आदेश दिलाय तो पाळत असतील, तर आपणही त्या श्रद्धांजली सभेत सामील होऊया चार जूनला काँग्रेसच्या आणि इंडिया या आघाडीच्या. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.